आज दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी नागपूर जिल्हा ग्रामीण व वर्धा जिल्हा वैधमापन शास्त्र विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने जनता दरबार आयोजित करण्यात आला. या जनता दरबार कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे नागपूर ग्रामीण व वर्धा जिल्ह्याचे वैधमापन शास्त्र विभागाचे उपनियंत्रक विजय झोटे हे होते. तसेच वर्धा निरीक्षक नारायण अष्टके, आर्वी निरीक्षक कय्यूम शेख तसेच नवनियुक्त भोसले राणे उपस्थित होते. तसेच प्रकाश चव्हाण, डेहणे, भुजाडे व इतर कर्मचारी वर्ग उपस्थित होता. या जनता दरबारात वर्धा जिल्हा ऑइल व ग्रेन मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष अनिस घांची, उपाध्यक्ष पियुष जैन, सहसचिव अशरफ मुन्शी, कोषाध्यक्ष नवाज लांबा तसेच पेट्रोल पंप संचालक शैलेश सिन्हल, किराणा व्यापारी भुतडा तसेच गॅस एजन्सीचे प्रतिनिधी आवर्जून उपस्थित होते. तसेच वैधमापन शास्त्र परवानाधारक दिवटे, राजू प्रेमलवार, अतुल सेठ रायलकर, पाटणकर, तामगाडगे, शीद व तसेच उत्पादक, निर्माते व पॅकर्स यांची मोठी उपस्थिती होती. यावेळी सर्व व्यापारी वर्गाने आपल्या दैनंदिन अडचणी व समस्या अधिकारी वर्गासमोर मांडल्या व अधिकारी वर्गाने त्यांच्याशी चर्चा करून शंकेचे निराकरण केले. व्यापारी वर्गाने समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी चहा पाण्याची व नाश्त्याची सोय करण्यात आली होती. CT India न्यूजसाठी वर्धा जिल्हा प्रतिनिधी अतुल सेठ.